धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई ही जनशक्तीने जिंकलेली आहे. एकजुटीची ही लढाई होती आणि म्हणून महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आपल्याला या ठिकाणी विजयी होताना दिसती आहे. मागच्या वेळेला जो उमेदवार होता तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मतांवर खासदार झालेला होता, पण त्यांनी गद्दारी केली आणि गद्दारांना त्यांचा धडा मिळालेला आहे.
शरद पवार यांनी अमरावती दौरा म्हणजे सभेदरम्यान असं म्हटलं होतं की मी अमरावतीकरांची माफी मागायसाठी इथे आलो आहे. कसं बघता तुम्ही?
बिलकुल ना. कसं आहे, अमरावती हा जो जिल्हा आहे हा सांस्कृतिक जिल्हा आहे. इथे नीतिमत्ता आणि या सगळ्या गोष्टींचं पालन आम्ही करत असतो. रोज खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, रोज नाटकं करायची, रोज नाचगाणे करायचे हे कोणालाच आवडत नाही. आणि त्यांच्याकडे एवढी बलाढ्य धनशक्ती असतानाही आज जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे. ही जनशक्तीचीच जीत आहे आणि त्यांना खरोखर मनापासून आभार मानते.
बहिणीने भावाची साथ सोडली नाही, बहिणी शेवटपर्यंत रडले. अनेकांनी बहिणीला टीकासुद्धा केलेली आहे की तिकीट देऊ नका, मात्र बहीण शेवटपर्यंत बळवंताच्या पाठीशी राहिली आणि बळवंताला विजय केले. काय सांगा ताई?
माझा पक्ष आणि मी म्हणजे एक विचारधारा आणि त्या विचारधारेवर आम्ही चालतो. मागच्या वेळेला वहिनींनी पण नंदेला खूप साथ दिलेली होती.